आई साहेब मसाला. तर मित्रांनो बघा, आपल्याला हे स्टिकर चेंज करायचे आहेत. हे शेवटचे राहिले दहा स्टिकर, बाकीचं स्टिकर आपल्याला चेंज करून इथं आईचा फोटो टाकायचा, आमचा फोटो थोडा खाली घ्यायचा. इथं पत्त्याला थोडी लाईन टाकायची, कारण पत्ता खूप मोठं मोठं पत्ते येतात. तर चला मित्रांनो, आजची पॅकिंग जवळजवळ आपली आहे किती अठ्ठावीस किलोची, अठ्ठावीस किलोची पॅकिंग आहे.
अठ्ठावीस किलोची ऑर्डर आले तर
ऑर्डरच अठ्ठावीस किलोची आपल्याला आलेले आहेत बघा.
एक स्पेशल एका बाईची दहा किलोची.
काल हं, काल वीस किलोची गेली आणि आज अठ्ठावीस किलोची. टोटल आपला दोन ते तीन दिवसात किती किलोचा, अठ्ठेचाळीस किलोचा मसाला सेल झालेला आहे. एवढं सगळ्यांनी प्रेम दाखवलं. हे बघा इथं पॅकिंग चालू आहे एका एका किलोची. आणि अशी बघा शंभू पॅकिंग करतोय मस्त पैकी. शंभू आहे, बावडे आहे, पूजा आहे. आणि आता हा टोटली मसाला किती या बावड्या, किती रे मसाला आता?
आताचा ही एकोणतीस एकोणतीस किलो येते आणि रातचा बावीस किलो होता,
अठ्ठावीस किलो आहे सगळा, एकोणतीस. हा, रात्रीचा बावीस एकोणतीस, जवळजवळ झालं पन्नास किलो मसाला झाला की आपला.
एकावन्न किलो.
एकावन्न दोन दोन तीन दिवसात तर एवढा झाला मित्रांनो मसाला सगळा बुक आहे ना.
आणि समजा बुक आहे
अजून ऑर्डर आली. आता उद्या जर ते माणूस एक जण म्हणलाय पन्नास किलोच पाहिजेत म्हणलाय बावड्या.
ती एक पंढरपूरचे लेडीज आहे, दहा किलो असा.
हा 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 हम्म झालं का बावड्या? हा झालं का? ही ही एक पाटी झाली, आता ही एक पॅकिंग झाली. आता ह्याच्यात हा झालं का?
काय नाही अडचण, हे काय झालं की ते फक्त कसं आहे
आता ह्याच्या ही ही हा व्यवस्थित
भाऊजी लागते आणि भाऊजींकडे द्या
सुटसुटीत करून घेतोय.
हा हे करून घ्यावं लागतंय. आता हे किती, एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा किलो आहे.
ती सारा भाऊजी अलीकडे दारा भरू लागा.
आणि ह्याच्यामध्ये चौदा पंधरा किलो आहे बघा मित्रांनो. आता पॅकिंग चालू आहे खतरनाक पैकी. असं रात रात काम चालतं आमचं.
ती पिशव्या कुठे आहे दुसऱ्या? चल आणि इकडे पिशव्या, चल.
इथं लाईट लावून
ही डबल घालवायच्यात, ही भरायच्यात की
ती झाले
काय काय
डबल कर की शंभू लगेच, मला इकडे
करते
डबल
पॅकिंग करायचं.
की भरावं म्हणलं आधी
डबल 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 कर. ही एक डबल करून टाक बरं.
चल पटा पटा पटा. हे
हं.
टाकते.
काय हे मेन पॅकिंग आहे यार,
ही मेन पॅकिंग आहे. ही काय झाली बावड्या माहिती आहे? ही थोडी साईज मोठी झाली. आपल्याला आठ बाराची साईज आणायची, ही आहे दहा बाराची.
नाही
नो प्रॉब्लेम. काय स्टिकर आणखी, स्टिकर कुठे?
नो प्रॉब्लेम. आता बघू स्टिकर आहे काय? स्टिकर आहे कृष्णा, कृष्णा स्टिकर आहेत का रे?
चल शंभू.
स्टिकर दे रे, स्टिकर घेतलं बाबू, स्टिकर दे सगळं.
एकच आहे. हा
हम्म सगळं दे, एक कुठं देवा लाव.
अरे होय,
हा चल बघू.
शंभू दहा पॅक करून द्या.
तर आता आपल्याला स्टिकर मध्ये पण चेंज करायचं सांगितलं तुम्हाला मगाशीच. ए ती बंदूक, बंदूक तिकडे ठेव, बंदूक.
हा बाळा जा आत तिकडं. कृष्णा आज कस काय झोप इथे येऊ नको मसाल्यापाशी, जा जा
झोप की तू कृष्णा, झोप की बाबू, जा झोप जा, नको इकडे येऊ, तिखट लागल तुला, जा. हम्म ही झाली बघा आता डबल पॅकिंग. आपण आपण काय करतो, आतमध्ये एक पिशवी लावतो, ट्रान्सपरंट पिशवी, त्याच्यावरून एक म्हणजे दोन म्हणजे फुटून आहे, आणि त्याच्या निबार आहे, आणि त्याच्यावरनं ही लावतो पॅकिंग.
हे आणि त्यावरून एक लावतो आणि ऑलरेडी ही लय निबार पिशवी हे फायनली, जेणेकरून मसाला दिसून आहे किंवा आत काय
हा आणि आपला हा स्टिकर, नाव, पत्ता, पिनकोड, मोबाईल नंबर, किती किलो मागवलाय.
हे आतमध्ये असा घालायचा.
हा
हे पूर्ण बसल्यानंतर इथं आहे चिकट पट्टी,
हा ह्याला चिकट टेप आहे.
हे काढून घ्यायचं असं. हे काढल्यानंतर हे दोन्हीकडे साईडला धरायचा आणि
हा मस्तपैकी याला पॅकिंग करायचं जरा.
असे मारून टाकायचं. आणि एकदा ही लावलं पुन्हा पिशवी फाडली तरी ती निघत नाही, असलं बेकार आहे ते चिकट.
हां हम्म. नाही नाही निघते निघते, पिशवी फाडावंच लागते असं, म्हणजे चिकटा निघत नाही.
हा, आणि स्टिकर आपण असा लावतोय मित्रांनो, जेणेकरून का इथं चिटका जसा लावलाय ह्या मधामध, जेणेकरून कुणी तुमच्यापर्यंत ही पार्सल पोहोचल्यानंतर कुणी फाडलंय का नाही, असंच की असा लाव किंवा हे असा एक लाव, हे असंच परवडतो, जेणेकरून ही हा
की ह्याच्यावर ना हे असा असा लावायचा. हम्म. हां येऊस तर त्याने काहीतरी फाडून बिडून घेऊन असं नाही लाव भावड्या, असा आड असा लाव, असा लाव, असा लाव, असा लाव. नाही तसंच का? नको नको, काय काय माहिती का, असं लावलं ना ती पार्सलवाल्याला इथं लिहायला त्याला त्याला काय नाही की कुठं पण लिहेल, तसं काय नाही. बरं ठीक आहे, लाव कुरिअरवाल्याचा.
ह्या हा ह्याच्यावर आपल्या.
आणि आपण कुरिअरनी ज्यांच्या इकडं जवळजवळ सगळे शहरातनं मसाला मागवतात बावड्या, तर नव्वद टक्के शहरातनं मसाला येतो आणि त्यांना कुरिअर सेवा आहेत ना, आज त्यांनी ऑर्डर केली आणि त्यांना दुसऱ्या दिवशीच मसाला पोचवतो, दोनच दिवसात बावड्या.
होय, आता आपण हा
आणि फक्त गावाकडल्यांना पाच सहा दिवस लागते, नाहीतर ना मसाला आपला दोनच दिवसात कुरिअर होतोय असं ते कुरिअरवाल्याने सांगितले.
होय,
आता बघू, आता पहिल्या ऑर्डर पाठवल्यात, आज रविवार आहे म्हणून उद्या सोमवारी
कालच्या पेक्षा आजचा मसाला लय कडक आहे, जबर आहे आणि काळा भंगार आहे.
कडक असं. हा आता
तुम्हाला पहिलंच म्हणलं होतं, फक्त एकदा थोडस ही होईना आम्हाला शिकूस तर.
थोडंसं आपल्याला कसं, हा दोन तीन ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवायला भेटतात.
नाही नाही, ही लास्ट स्टेप आता.
आता लास्ट स्टेप, आता हीच फायनल आपला मसाला राहील असा काळा काळा मसाला, मटेरियल वगैरे.
आज मटेरियल लय वापरलं
आणि फोनवर फोन एवढे येतात ना, एवढे ऑर्डर येतात ना, मला तर वाटतंय आता बावडे आपलं शूटिंग बिटिंग सगळं सोडून <laughs> द्यावं लागतंय काय काय.
नाही, शूटिंग ठेवायचं, शूटिंग साईड बिझनेस आहे आपला.
हा शूटिंग ठेवायचं ना,
हे मेन आपण कशावर हे केलंय शूटिंगवर, हे साईड बिझनेस आहे, करायचा देतात रिस्पॉन्स तोपर्यंत करायचं, सेवा करायची.
शूटिंग. हां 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 रिस्पॉन्स म्हणजे सगळ्यांना आता कसं आहे, हळूहळू सगळीकडे आपलं नाव व्हायला लागले. तर बघू,
काळा भंगार मसाला अशी तरी येणार ह्याला. आणि भर भरपूर मटेरियल वापरलंय.
लय भारी आहे. आणि आणि आपण सगळ्या गोष्टी घरी म्हणजे मसाला बनवल्यावर घरी आधी टेस्ट करतो.
हो, कालवण करतोय आणि त्याचं
हां आणि उद्या काय करायचं भावडे, इकडं कॉलनीत, शिक्षक कॉलनीत सगळ्यांनी मसाला मागितला तर टेस्टिंगसाठी सगळ्यांना पाऊच पाऊच करून द्यायचं.
तिथल्या दुकानदाराने माहित नाही का,
हां सगळ्यांना टेस्टिंगला द्यायचं आणि आवडला ना मग आवडणार शंभर टक्के गॅरंटी आहे. पण ती त्यांना एकदा स्टार्टिंगला बघूच तर मग बघ कसं मसाले मागवतात, दोन दोन आणि तीन तीन चार चार किलो. हॉटेलवाल्यांची बघ बावड्या, हॉटेलवाले उद्या एक हॉटेलवाला म्हणलाय पन्नास किलोची ऑर्डर द्यायची, फक्त सकाळी आमचा आचार्य पाठवतो, ती ओके म्हणला ना पन्नास किलोचं डायरेक्ट. हा
एक लेडीज उद्या दिर दिरांना लावून देणार आहे त्यांच्या दहा किलोसाठी.
हा उद्या एक जण येणार आहे लेडीज, दहा किलो नेणार आहे डायरेक्ट उद्या आपल्याला
ते नाही, ते म्हणले माझ्या दिराला लावून देते.
बावड्या.
हा
पण आहे ना उद्या आपल्याला आहे ना ही सग ही सगळं ऑर्डर बुक आहे, उद्या लगेच बनवावं लागेल आपल्याला परत मसाला.
उद्या
हा ना. आणि ते वेब सिरीजचं शूटिंग कधी करायचं आपल्या?
उद्याच करायचं.
उद्या
उद्या काय करायचं नाही तर.
उद्या थोडस घ्यायचंय शूट होतंय घरच्या घरी आपल्या.
होत आहे ना? दाजी वगैरे आहेत का?
नाही तर
बर बर ठीक आहे. कारण आता एक घरी एक बानगडीने तो खेळ चालू केलता, ती आता
ही काय घरी एक भानगडी हीच आहे की खेळच आहे की.
<laughs> घरी एक भानगडी आले.
पिशवी द्या शंभू.
अरे वेब सिरीजच म्हणतोय.
मग ही काय कमी आहे का त्यापेक्षा ही भारी आहे की.
हम्म.
पिशव्या बी आणावं लागतात वाटतंय.
ही भानगडी अनेकच आहे की घरी एक आहे पण भानगडी ही बघितल्या कशा आहे.
पिशव्या आणावं लागतात ना शंभू?
काय झालं?
पिशव्या बी आणावं लागतात.
पिशव्या हे सगळं आणू आता संपत आल्या का? किती राहिल्या बघ.
आहेत बघ इथे पण.
हम्म.
तुम्हाला तर लगेच थोडी चटणी ही झाली की बाजूलाच निघाला.
माझ्या डोळ्याला व्हायला लागलं जळजळ, म्हणून मी आपलं तुमचं शूटिंग करतो.
मग आम्ही कसं करतोय?
तुम्ही लका गडी आहे, बाया माणसं आहेत. हा <laughs> मला नाही ती लय मसाल्याचं जमत.
तुझ्या बांगड्याच वाजायला लागल्या त्या.
शंभू अरे तुला झनझन झनझन होईल, फुल पॅन्ट घालीत जा.
अहो एवढं एवढं
हम्म. चला तर मित्रांनो, आतापर्यंत कोणी कोणी ऑर्डर जर केला नसेल तर पटकीने ऑर्डर करा, टेस्ट बघा आणि मग सांगा क्वालिटी कशी या. हा, क्वालिटीचा नाद नाही करायचा.
कालच्या बावीस किलो पेक्षा याला क्वालिटी लय जबर आली बाबा आज.
हा हा
दुकानदार सुद्धा म्हणला आज
हो, म्हणजे कालचा पण चांगलाच झालता असं काय नाहीये, पण आज अजून त्यापेक्षा झणझणीत झालाय.
झाला
तर रोजच्या रोज आपली क्वालिटी वाढत जाणार आहे. बस हीच फायनल स्टेज, तीन दिवसातच आपण कव्हर केलं सगळं.
फायनल हीच आहे या.
हम्म.
ही टेस्ट उलट जास्त झाली कमी करायची.
कमी करायची, लय तिखट झालाय. मला नुसतं बावड्या माशी नुसतं हा हात लावला होता, हात धुला म्या.
तिखट म्हणजे त्याला लोक जे मटेरियल वापरणार नाही ते आपण मटेरियल वापरलं हा.
हम्म. हा. हात धुला म्या तरी तोंडाला लावला ना आगा गोटती आता.
पैशाकडे बघत नाही माणसं पहिले हे करायचे जोडायचे आपल्याला.
हा. चला आता किती वेळ आहे? दहा मिनिटात होईल का सगळा खेळ?
हा.
यावं बाई.
मग सकाळी सकाळी मी काय करतो, सगळे ॲड्रेस लिहून टाकतो आणि कुरिअरला देतो टाकून. हो हां हां.
ते काम तुझ्याकडेच आहे.
तर चला मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केला ना त्यांनी पटापटा ऑर्डर करा आपला मसाला, आईसाहेब मसाला. स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसत असेल, पटकीनं नंबरवरती व्हॉट्सअप करा. शंभूकडे ऑर्डर घ्यायचं काम आहे, बावड्याकडे मसाला आईकडे बनवायचा आहे. बघा आईची मालिका चालू आहे. आई तू तुझं काय चाललंय मालिका?
आता मा माझं इळभर काम आहे ते मी केलं.
आईचं इरबळ म्हणजे जे ते आपापल्या कामाचं हे काम करून ठेवतोय. उपास होता काय तुला?
माझ माझ्याकडे काय काम आहे? कांदा चिरायचा, लसूण सोलायचा, पुन्हा कांदा घरातला न्यायचा, बाहेरचा न्यायचा आणि मसाला का ती बास्केट काय का मी भाजू लागते, हळकुंड फोडायची, खोबरं चिरायचं, पुन्हा मसाला नीटनेटका धनं नीट करायचं, ती काम माझ्याकडं.
हा हा. मसाला पण भाजायचं तुझ्याकडच आहे. हा हा हा. हम्म.
भाजून बिजून भाजून बिजून झालं मग कुठं गेली की निवांत झाले.
मालिका झाल्या का तुझ्या बघायच्या? हा. कुठे गेले की तुझं निवांत काम आहे पार्सलचं.
मग ती पार्सल तुमचं तुम्ही बघा करा.
नाही तर मला तर वाटतं आईकडं ह्याच कॉन्ट्रॅक्ट द्यावा, कुरिअरचं पेमेंट घ्यायचं.
नाही नाही पूजाकडं प्रियंकाकडे दे.
<laughs>
पूजाकडे ऍड्रेस टाकायचं दे, प्रियंकाकडे माणसं हँडल करायचं दे.
यामुळेच माणसांपाशी मसाला गेला, भाजी करून बी खाल्ली.
हे मला लय आग व्हायला लागलेला का बावड्या तोंडाला. मी जातो भाऊ ह्या रूम मधनं बाहेर. करा.
माझा मोबाईल आणा.
हा, करतो.